सोनई येथील संजय वैरागर या दलित तरुणास एकोणीस ऑक्टोबरला मारहाण झाली. ऐन दिवाळीच्या सणात हा राडा झाला. या मारहाणीनंतर सवर्ण समाजातील अकरा तरुणांवर गुन्हा दाखल झाला. ॲट्रॉसिटीही दाखल झाली. या गुन्ह्यानंतर मात्र वातावरण तापले. ज्यांचा या राड्याशी संबंध नव्हता त्यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यावर सगळे गाव एकत्र झाले. जातपात विसरून सर्व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त बंद पुकारला. त्या अगोदर विविध दलित संघटनांनी आरोपींच्या अटकेसाठी मोर्चे आंदोलने केली. घोडेगाव येथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनात बाहेरून आलेल्या नेत्यांनी हिंदू समाजाला आई बहिणीवरून शिवीगाळ केली. या सगळ्या प्रकारानंतर वातावरण पेटले. सोनई अशांत झाली. त्याचाच परिपाक म्हणून बुधवारी सोनई बंद ठेवण्यात आली. भर पावसात हजारो सोनईकरांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. खोटे गुन्ह्यांबाबत पोलिसांना चार दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला. शहानिशा करून खोट्या ॲट्रॉसिटीतील नावे वळगण्याची मागणी सोनईकरांनी केली. हे प्रकरण आता राज्यभर गाजत आहे. एका माजी सरपंच व एका ग्रामपंचायत सदस्याने हे सगळे ठरवून घडवून आणल्याचा आरोप काही स्थानिक कार्यकर्त्यांनी केलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सोनईतील पेठेत एकोणीस ऑक्टोबरला संजय वैरागर उर्फ गोंड्याला मारहाण झाली. या मारहाणीनंतर संतप्त झालेल्या दलित संघटनांनी पोलीस ठाण्यात राडा घातल्याचे सांगितले जाते. तेथे पोलिसांवर दबाव आणून सवर्ण समाजातील अकरा जणांविरोधात ॲट्रॉसिटीसह इतर अनेक कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला. गोंड्याला झालेली मारहाण हा दलित सवर्ण अशी नसून सराईत गुन्हेगाराच्या दमबाजीला कंटाळून झालेला विस्फोट आहे असं काहींचं म्हणणं होतं. विशेष म्हणजे गोंड्याला मारहाण झाल्याच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या गणेश चव्हाण या वडापाव विक्रेत्यावर गेंड्या गोंड्यांनी यापूर्वीच हल्ला केला होता. गणेश चव्हाण हा आजही नगरमधील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे, परंतु तरीही त्याला गुन्ह्यात आरोपी दाखवण्यात आले व त्याविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय. वडापाव विक्रेता असलेल्या गणेश चव्हाण याला गोंड्याने खंडणी मागितली होती, परंतु चव्हाण याने खंडणी न देता पोलिसात तक्रार केल्यावर गोंड्याने आपल्यावर हल्ला केला असा गणेशचा जबाब सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सोनईकरांचा संयमाचा बांध फुटला. या गुन्ह्यातील अकरा संशयित आरोपीही गोंड्याला मारहाण झाली तेव्हा आपापल्या कामात व्यस्त होते. यातील अनेकांचे त्यावेळचे सीसीटीव्ही फुटेज काहींनी पोलिसांना दाखवले, परंतु तरीही पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याचा आरोप झाला. याचा परिपाक म्हणून बुधवारी सर्व सोनईकरांनी बंद पाळून पोलीस ठाण्यावर उत्स्फूर्त मोर्चा काढला. केवळ काहींच्या दादागिरीपुढे झुकत सोनईचे पोलीस कारभार करत असल्याचा आरोप झाला. शिवसेनेचे संपर्क प्रमुख रावसाहेब खेवरे, हिंदू राष्ट्र सेनेचे आकाश बेग, लखन जगदाळे, अनिल शेटे, बेल्हेकरवाडीचे सरपंच कानिफनाथ येळवंडे, राजेंद्र लांडे, श्रुती वणे, भाऊसाहेब लांडे, अमोल वांढेकर यांनी आंदोलनकर्त्यासमोर भाषणे करत खरी परिस्थिती पोलिसांसमोर आणली. एका माजी सरपंचासह एका ग्रामपंचायत सदस्याने सोनईत दलित सवर्ण वाद लावल्याचा आरोप काहींनी केला.
या माजी सरपंचाचे प्रतापही पोलिसांसमोर मांडले. वैयक्तिक वादातून या सरपंचाने पोलिसांवर दबाव आणत राज्यातील दलित नेत्यांना चुकीची माहिती दिल्याचा आरोप या मोर्चेकरांनी केलाय. या मोर्चात सुमारे सहा ते दहा हजारांचा जमाव उपस्थित होता. सगळी सोनई या निमित्ताने एक झाली. सोनई शनी शिंगणापूर रस्त्यावरची वाहतूक किमान दोन तास खोळंबली. शिवसेना नेते रावसाहेब खेवरे यांनीही या गंभीर प्रकरणाची दखल घेत यापुढील आंदोलन शिवसेना स्टाईलने करण्याचा इशारा दिला. सीसीटीव्ही पुराव्याची शहानिशा करून पोलिसांनी विनाकारण ओवलेली चुकीची नावे काढून घेण्यासाठी चार दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला. बाहेरील नेत्यांना आणून सोनई अशांत करण्याचा हा प्रकार खरंच गंभीर आहे. पोलिसांनी कुणाच्याही दबावाला बळी न पडता या घटनेच्या मुळापर्यंत जायला हवे, असे सोनईकरांचे मत आहे. मारहाण करणाऱ्यांना शिक्षा व्हावीच, परंतु खोटी माहिती पसरवून अशांतता पसरविण्यावरही कठोर कारवाई व्हावी अशी सोनईकरांची मागणी आहे. पोलीस दबावात कोणावरही गुन्हा दाखल करत असतील तर ही ही तितकीच गंभीर बाब आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात लक्ष घालावे व या संपूर्ण प्रकरणाची एस I T चौकशी व्हावी अशी मागणीही आता जोर धरू लागली आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.